रायगड लोकसभेसाठी आज मतदान पार पडत असून तळा तालुक्यात सकाळपासूनच सुरळीत मतदानाला सुरुवात झाली आहे. काही ठिकाणी नागरिक मोठ्या संख्येनं मतदानासाठी बाहेर पडले आहेत, तर काही ठिकाणी मतदारांचा संमिश्र प्रतिसाद पाहायला मिळतोय. याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत नांदगावकर यांनी.
रायगड लोकसभेसाठी आज मतदान पार पडत असून तळा तालुक्यातील सदतीस हजार चारशे चौतीस मतदार आज आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत, ज्यामध्ये अठरा हजार सहाशे तीन मतदार हे पुरुष असून अठरा हजार सातशे चौतीस मतदार या महिला आहेत. या सर्वांना सुरळीत मतदान करता यावं यासाठी तळा प्रशासनातर्फे तालुक्यातील पंचावन्न ठिकाणी मतदान केंद्र उभारण्यात आले आहेत. तसेच या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. बत्तीस रायगड लोकसभेसाठी विविध पक्षाचे व अपक्ष असे मिळून एकूण तेरा उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे ठाकले आहेत, ज्यामध्ये महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे तसेच इंडिया आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यामध्ये खरी लढत होणार असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे.
या बाहेर, तुम्हाला आतमध्ये बोलतो. तुम्हाला नको ना, तुम्हाला कॅमेरा.
व्हिडिओ जर्नलिस्ट अल्पेश मित्तरसह श्रीकांत नांदगावकर, तळा.